हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण बीटचा हलवा. एकदम पौष्टिक आहे. तसं आपण बीट खाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मी आज हलवा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तेल घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी साखर, चार बदाम आणि चार काजू घेतलेले आहे, अर्धी वाटी दूध आणि चार बीट आहेत.
मम्मा.
बीट स्वच्छ धुवून वरची साल काढून घेतलेले आहे. आता जे कोण मोठे मोठे पडतात ना ते कोण किसून घेणार आहे. बघू शकता, सर्व बीट किसून घेते. किसून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपण बनवू हलवा. पॅन गरम करायला ठेवला होता, गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. तेल सर्व नाही टाकलं मी, थोडं ठेवलं होतं, जास्त वाटत होतं तर. तेलाऐवजी तूप पण टाकू शकतो, पण जरा थंडी आहे तर लगेच हलवा असा हे होतो, त्याच्यामुळं मी तेल घेतलेलं आहे. तूप घेतले तर चांगलंच आहे. आता चांगलं फिरून फिरून घेते.
मम्मा.
चांगलं फिरवत घ्यायचं, चांगलं फिरून घेते मी. बघा, तेलात चांगलं फिरून घेतलंय, थोडं मऊ पडलंय. आता त्याच्यात दूध टाकून घेते. अर्धी वाटी दूध आहे हे. परत चांगलं फिरून घेते. चांगलं फिरून झालंय. आता झाकण ठेवून आपण हे थोडा वेळ होऊ देऊ. असं थोडा वेळ होऊ दिलं होतं. दूध आता पूर्ण आटलेलं आहे, अजून मऊ पडला आहे आपला बीटचा हलवा. आता त्याच्यामध्ये चांगलं फिरून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता साखर टाकून घेऊ. साखर कमी जास्त करू शकतो आपण, गोड कमी किंवा जास्त. बीटच्या हलव्यात थोडीशी साखर जास्तच पाहिजे, कारण बीट खायला खाऊ वाटत नाही ना.
तर चांगलं फिरून घेते. आता परत याला पाणी सुटतंय साखर टाकल्यामुळं. बघा, आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि होऊ देऊ याला. बघा,
मम्मा,
पाणी आटलेलं आहे, बघू शकता सर्व. चांगलं फिरून घ्यायचं आहे. थोडंसं राहिलेलं पण परत फिरवत फिरवत घेऊन घ्यायचं. आता काजू बदाम मी कुटून घेतला होता खलबत्त्यात, तो टाकून घेते आणि परत फिरवून घेते. काजू बदाम अगोदर तेलात टाकले तरी पण चालतं, पण मी वरून टाकले होते असे.
मम्मा, मम्मा,
चांगलं फिरून झालं आहे. आता आपला बीटचा हलवा बनवून तयार आहे.
अम्मा.
बीटचा हलवा रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.